नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. जसे की आपण सर्वांना माहिती आहे, आता सध्या मुंबईमध्ये मराठा आंदोलन सुरू आहे. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून गेल्या 4 ते 5 दिवसांपासून जे आहे हे आंदोलन आपण बघत आहात मराठा आरक्षणासाठी आहे. या आंदोलनाला ठिकठिकाणाहून तरुण जे आहे पाठिंबा देत आहेत. तर या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत असणार आहे समाजसेवक वैभव सदाफुले सर. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
जो विषय सध्या आता अत्यंत चर्चेमध्ये आहे मराठा आंदोलन, त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत.
हो.
तुमचं या विषयाबद्दल काय मत आहे, मराठा आरक्षण जे आहे त्याच्याबद्दल?
आज जर आपण पाहत असाल की ज्याप्रमाणे एक संपूर्ण समाज म्हणजे आपल्या राज्यातला सर्वात मोठा लोकसंख्येत सर्वात मोठा असलेला मराठा समाज आज मुंबई या ठिकाणी आला. त्यांच्या काही प्रमुख मागण्या ते गेल्या अनेक वर्षापासून सरकारकडे मागण्या करतात, परंतु सरकार फक्त टाळाटाळ करते किंवा त्या आंदोलनाला कुठेतरी म्हणतो आपण एक संपूर्ण षडयंत्र सरकार करते आपल्या सर्वांना दिसून येते.
बरोबर
आणि ह्याचबरोबर आता जो हा लढा उभा केला म्हणजे माननीय जरांगे पाटील साहेबांनी जो हा लढा उभा केला, त्यांनी अंतरवाली सराटी या गावातून हा लढा उभा केला, एका ग्रामीण याच्या ठिकाणी त्यांनी लढा उभा करून आज तो विषय संपूर्ण देशभरात गाजतोय.
बरोबर
त्याचं सर्वप्रथम त्यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण की एका सामान्य व्यक्तीने एवढा मोठा लढा उभा करणं या आजच्या तारखेमध्ये आणि आपण महाराष्ट्र सारख्या राज्यामध्ये, ज्या राज्यामध्ये राजकारणातले बलाढ्य नेतृत्व असताना सुद्धा एक सामान्य व्यक्ती एवढं मोठं आंदोलन उभं करते, हे खरंच कौतुकास्पद आहे. परंतु ते आंदोलन करत असताना आपण पाहिलं की त्यांनी लास्ट टाइम जसं आपण पाहिलं ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते त्यावेळी वाशीपर्यंत ते आंदोलन आलं आणि त्या आंदोलनाला मुंबईला येऊन दिलं गेलं नाही आणि वाशीलाच त्याचा समारोप केला गेला.
बरोबर.
आणि समारोप यासाठी झाला कारण की त्या काळच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही आरक्षण देऊ आणि आरक्षण मिळणार या अपेक्षेने मराठा बांधव पुन्हा आपल्या गुन्हा आपल्या घरी गेले, त्यांनी आनंदोत्सव साजरा केला, आम्ही सुद्धा आमच्या बांधवांचा आनंदोत्सव साजरा केला.
वापस बरोबर.
त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं की ते फक्त म्हणतो ना आपण एका प्रकारचं आपण म्हणतो एका प्रकारची फक्त एक लालच एक त्या प्रकारची गोष्ट होती.
लालच चपले.
आणि स्वतः जरांगे पाटील साहेबांनी कबूल केले की खोटं आश्वासन त्यांना दिलं गेलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा निर्धार केला. मला त्या माणसाचं कौतुक यासाठी करावं वाटतं की त्यांनी हार न मानता, त्यांनी कोणत्या गोष्टीला बळी न पडता त्यांनी त्यांच्या बैठका सुरू ठेवल्या. लोकांनी प्रसारमाध्यमांनी असं पसरवलं की मनोज जरांगे पाटील संपले, त्यांनी बॅकफुटला गेले, त्यांना राजकारणाने संपवलं, सो अँड सो, परंतु त्यांनी त्यांच्या बैठका सातत्याने सुरू ठेवल्या. त्यांनी गावागावात लोकांना जाऊन भेटीगाठी दिल्या, त्यांनी मोजमोजका समाजसेवकांना भेटले त्यांनी, आणि त्यांनी संघटनांची बांधणी प्रॉपर संघटनेच्या लोकांना त्यांनी भेटीगाठी त्यांना सुरू ठेवल्या. आणि त्यांनी आज तो आंदोलन मुंबईपर्यंत त्यांनी आणलंय. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की आज जे इथं तुम्ही पाहताय, आज मुंबईत जे लोक आपण पाहतोय तो फक्त त्यांचा ट्रेलर आहे, त्यांचे खरे माणसं येत्या शनिवार रविवारी येतील, मग त्यावेळी ते दाखवतील की मराठा समाजाची ताकद काय. फक्त मराठा समाज नसून आज मराठा समाजासोबत आंबेडकरी समाज बोला, मुस्लिम समाज बोला, ख्रिश्चन समाज बोला, मराठी सगळे समाज, मराठी आपले बांधव हे त्यांच्यासोबत खांद्याला खांद्याला तिकडे उभे आहेत. आणि या आंदोलनात मला हे सांगायचं आहे की त्या समाजाची एक मागणी आहे, त्या समाजाला पाहिजे आरक्षण. त्या समाजाची मागणी आहे सरकारने त्यांची भूमिका एका ओळीत स्पष्ट करावी की तुम्हाला नेमकं आरक्षण द्यायचंय की नाही.
की नाही द्यायचं. बरोबर
तुम्ही तुमचं उत्तर न दिल्यामुळे तुम्ही काय करता, सरकार काय करते उत्तर न दिल्यामुळे तुम्ही तुमचाही टाइम वेस्ट करता, तुम्ही लोकांचाही तुम्ही टाइम वेस्ट करता.
बरोबर. आणि आंदोलन अजून तीव्र होत चाललंय दिवसांदिवस.
लोकांची तुम्ही ते जरा सरकार फक्त लोकांचा अंत पाहत आहे, लोकांना ह्यांनी पूर्णपणे हे घेतलंय, म्हणजे बोलतो लाईटली लोक यांना माहिती की हे फक्त येतील, गर्दी करतील आणि जातील, परंतु त्यांना हे माहित नाहीये. आज जे लोक मुंबई या ठिकाणी आले त्यांना मराठा म्हटलं जातं आणि मराठा म्हणजे छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारे मराठी, आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये असणारे छत्रपती शिवरायांना मानणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महापुरुषांना मानणारा मोठ्या प्रमाणात वर्ग आहे. तो वर्ग सुद्धा आज खांद्याला खांद्याला मराठा मानव संगती तिकडे उभा आहे, त्यांच्या प्रत्येक मागण्यांना पाठिंबा देतोय. परंतु सरकारला जर पुन्हा या सरकारला असं पाहिजे असेल की त्यांना अंत पाहायचा आहे, त्यांनी अंत पाहावा. परंतु माझं हेच म्हणणं आहे सरकारला की तुम्ही आरक्षण देऊ शकता की नाही हे तुम्ही स्पष्ट करा,
स्पष्ट करा, म्हणजे भूमिका स्पष्ट करत नाहीये सरकार.
भूमिका तुम्ही स्पष्ट करा. त्याचबरोबर संविधानामध्ये या गोष्टींना कुठे ना कुठे तरतूद आहे का नाही हे तुम्ही स्पष्ट करा. म्हणजे लोकांना तुम्ही स्पष्ट सांगा की बाबा सरकारच्या हातामध्ये आहे का नाही, राज्य सरकार आरक्षण देऊ शकतं का नाही हे राज्य सरकारने स्पष्ट करावं. तर नसेल तर नाही बोला, असेल तर हो बोला. परंतु फक्त येऊन तुम्ही एका आंदोलक, आता जरांगे पाटील साहेब एक आंदोलक आहेत, ते कोणते नेते नाही आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की मी एक आंदोलक आहे मराठा समाजाचा, म्हणून त्यांची फक्त एक अपेक्षा आहे. परंतु मुख्यमंत्री आज काय करतायत, त्यांना एक राजकीय नेता म्हणून प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना राजकारणामध्ये खेचण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्यांना
म्हणजे त्यांना असं वाटतंय का की इथे राजकारण चालू आहे असं
हा कसं आता बघा, सरकारचं काम कसं असतं, सरकार प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी चुकीची निगेटिव्हिटी शोधते.
दिशाभूल.
सरकारला काय वाटतं, एवढे लोक कसे काय येतील, म्हणजे एवढ्या लोकांना कोणतरी यांना कोणतरी सपोर्ट करतंय, ही सरकार सध्या खेळ चालू आहे. परंतु सरकारला मला हे सांगायचंय, ज्यावेळी लोकांच्या मनाला गोष्ट भेटते तर लोक कसले पुढचं मागचा विचार न करता लोक तिकडे येतात. आज अक्षरशः लोकांनी त्यांचं घराचं सगळं धुनी भांडी कपडे सोबत घेऊन आले ते काय ते माणसं येडे, ते सर्वसामान्य जनता आहे, ते सर्वसामान्य गावकरी, सर्व गरीब मराठी आहेत.
आणि ती सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य जनता, गरीब मराठी, त्याच्यात कोणी
त्यांची हीच अपेक्षा आहे की बाबा आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. आता तुम्ही सरकारला, तुम्हाला संविधान सगळं माहिती आहे, तुम्हाला तरतुदी माझ्या संविधानाच्या, राज्य सरकारच्या त्या तरतुदीमध्ये या गोष्टी बसते की नाही तुम्हाला माहिती आहे. तुम्ही त्या लोकांसमोर या, मी तर म्हणतो मुख्यमंत्री साहेबांनी डेअरिंग केली पाहिजे आणि ते तिकडे उपस्थित स्थळी तिकडे ते गेले पाहिजेत आणि लोकांसमोर त्यांनी त्यांची भूमिका मांडली पाहिजे. आज सरकारमधलं एकही म्हणजे सरकार सत्तेवर असलं भाजप पक्षातला एकही आमदार खासदार तिकडे जात नाहीये. फक्त सुरेश धस एक सोडले तर एकही तिकडे व्यक्ती तिकडे गेला नाही भाजपचा. तर तुम्ही तिकडे जात नाही याचा अर्थ तुम्ही त्या आंदोलनाला विरोध करताय. आणि त्याचबरोबर मला मराठा बांधवांना, पूर्ण राज्यातल्या मराठा बांधवांना मला हे सांगायचं आहे की ह्यांनी तुम्हाला फक्त धर्मासाठी तुमचा उपयोग केलाय. ह्यांना तुम्हाला काहीच द्यायचं नाही. ह्यांना फक्त जेव्हा धर्माचं नाव लोक राजकारण करतील तेव्हा मराठा बांधवांना पुढे केलं जाईल.
त्यावेळेला
अन्य ठिकाणी मराठा बांधवांच्या काहीच ह्यांना मागण्या मान्य नाहीयेत. त्याच्यामुळे मराठा बांधवांनी हा विचार केला पाहिजे की ज्या ज्यावेळी आपण महायुतीला मतदान करतो त्यावेळी आपण या मराठा आंदोलनाला आपण विरोध करतोय हे त्यांनी गांभीर्यपूर्वक लक्ष घेतलं पाहिजे. आज जर तुम्हाला मराठा आंदोलनाला यश द्यायचं असेल तर तुम्हाला या भाजपला किंवा महायुती सरकारला दाखवून द्यावं लागेल की मराठा समाजाची राजकीय ताकद काय, त्यावेळी खरा बदल घडेल.
आता जर आपण बघत असाल तर सर्वाधिक जे काही आमदार आहेत सत्ताधारी पक्षांमध्ये तर ते आता मराठा समाजाचे आहेत, मग तरी सुद्धा हा निकाल का लागत नाहीये?
नाही, मी तुम्हाला तेच म्हटलं, हा जो लढा आहे ना, आता जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा हा लढा त्यांनी स्पष्ट म्हटलंय की हा लढा गोरगरीब मराठा बांधवांचा. आता जे तुम्ही म्हटले की आमदार, आता सातत्याने जेव्हापासून स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये, जेव्हापासून आपला महाराष्ट्र एक आपल्या राज्यामध्ये, जेव्हापासून महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्या तेव्हापासून सर्वाधिक आमदार हे मराठा समाजाचे निवडले गेले.
बरोबर.
परंतु आतापर्यंत जर आपण पाहिलं की एकाही आमदाराने अशी हे दाखवली नाही की मराठा समाजाला आपण आरक्षण मिळवलं पाहिजे. आत्ता हा विषय बाहेर आलाय, म्हणजे मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनानंतर हा विषय प्रामुख्याने बाहेर आला. त्याच्यानंतर त्याचा आज आता तारखेला त्या आंदोलनाने खूप जोर धरला. परंतु हे जे श्रीमंत मराठे आणि गरीब मराठे हे दोन प्रकारचे वर्ग आहेत मराठा समाजामध्ये. श्रीमंत मराठे म्हणजे ज्यांना कसलीच गरज नाहीये, ज्यांनी स्वतःला गरज नसल्यामुळे त्यांना या गोष्टीचं गांभीर्य कळत नाहीये. परंतु जे गरीब मराठा समाज आहे त्यांना अशी अपेक्षा आहे की माझ्या मुलाने शिक्षण घ्यावं, माझ्या मुलाने पण मेडिकल फील्डमध्ये जावं, माझ्या मुलाने पण इंजिनियर व्हावं, माझ्या मुलाने जर त्यांनी त्यांच्या पुढच्या पिढीसाठी जे स्वप्न त्यांनी पाहिले ते स्वप्न हे आरक्षणामार्फतच पूर्ण होतील अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणजे आपल्या आंदोलकांची, ज्या गरीब मराठा बांधव आपल्या तिकडे यायचं गेले आणि हेच त्यांना कुठे ना कुठेतरी श्रीमंत मराठा त्यांना एका प्रकारे मला वाटतं का अपोज करतात.
बरोबर.
कारण की ज्यावेळी जर आपला समाज रस्त्यावरती उतरलाय न्याय हक्कासाठी, त्यांच्या हक्कांसाठी, आणि त्या ठिकाणी जर आपण तिकडे जात नाही याचा अर्थ आपण त्यांना विरोध करतो हे स्पष्ट होतं.
म्हणजे तुमचं म्हणायचं अर्थ असं की सत्तामध्ये सध्या जे काही मराठी बांधव आहेत सध्या ते स्वतः देखील मराठी बांधवांना अपोज करतायत, जे गरीब आहेत, गरीब मराठी.
कोणतं ते जर तुमचं शांत राहणं म्हणजे तुमचा विरोध करणं हे स्पष्ट असतं. तुम्ही शांत आहात म्हणजे तुम्ही त्यांना स्पष्टपणे विरोध करता. जर तुम्ही सहकार्य करू शकत नाहीये याचा अर्थ तुम्ही त्यांना विरोधच करत आहात. जर तुम्ही आज जर मराठा समाजातल्या सर्व आमदारांनी खासदारांनी जर ठरवलं की मराठा समाजाला आपल्याला आरक्षण मिळवून द्यायचंय आणि आपण सगळेजण मराठा आमदार खासदार संघटित झाले आणि त्यांनी राजीनामे द्यायला सुरुवात केली की आम्ही आमच्या समाजाला राजीनामा देतो, आमच्या समाजाला तुम्ही आरक्षण मिळवून द्या, तर कदाचित हालचालीला वेग येईल. परंतु ते फक्त काय करणार, फक्त तिकडे आंदोलनस्थळी येणार, लोकांची फक्त दिशाभूल करणार, लोकांना दाखवणार की आम्ही तुमच्या सोबत आहे आणि परत मागच्या मागे फिरणार. कारण की झालंय कसं, आज जर आपण पाहिलं की आज या आंदोलनाला हे करण्यासाठी सरकारमार्फत बोलतो आपण विविध जाती समाजाचे पण एक नवीन नवीन आंदोलन सध्या सरकार सुरू करतं.
बरोबर.
म्हणजे सरकारला काय, सरकारला डिवाइड, जे ब्रिटिशांची पॉलिसी होती डिवाइड अँड रूल, सरकार सध्या त्या गोष्टींना इम्प्लिमेंट करते आपल्या राज्यामध्ये सुद्धा.
करते.
आज आपल्या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर मराठा वर्सेस ओबीसी हा वाद उभा करण्याचा प्रयत्न सध्या मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यात सध्या चालू आहे.
अगदी बरोबर.
परंतु मला एक सामान्य नागरिक म्हणून या आपल्या राज्यातील ओबीसी बांधवांना सुद्धा सांगायचं, मराठा बांधवांना सुद्धा सांगायचे की आपण सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आपण सर्वांनी आपल्या पूर्वजांनी या राज्यासाठी, या स्वराज्यासाठी रक्त सांडले. त्याच्यामुळे आपण या राजकीय लोकांना बळी न पडता आपण हा विचार केला पाहिजे की ठीक आहे, आज मराठा समाज लढतोय तर ओबीसी बांधवांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि ज्यावेळी मराठा समाजाने पण मला ही विनंती आहे की तुम्ही ओबीसीचा हक्क नका हे खेचण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही तुमच्या हक्काचा जे तुम्हाला मिळेल ते तुम्ही घ्या. म्हणजे आपल्यात वाद होता कामा नये. आपल्यात वाद होणं हा या राजकीय लोकांना सर्वाधिक त्यांच्यासाठी सगळ्यात गुड न्यूज त्यांना तीच असली की त्यांना आपल्यामधले विभाजन त्यांना कसं करता येईल, त्याच्यामुळे आपल्यामध्ये हा विभाजन होऊन देता कामा नये. आणि त्याचबरोबर आंदोलनस्थळी जे आपले मनोज जरांगे दादा बसले त्यांना मला आपल्या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे की ज्यावेळी आपण आरक्षणाचा विषय घेतो, आरक्षणाचे जनक ज्यांना जे ओळखलं जाते म्हणजे राजर्षी शाहू महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची प्रतिमा तिकडे असली पाहिजे तुमच्या आंदोलनस्थळी. त्याचबरोबर आज आरक्षणाचे म्हणतो ना आपले संविधान निर्माते ज्या बाबासाहेबांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जे आरक्षणाची विचारधारा संविधानामार्फत लोकांपर्यंत इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली ते म्हणजे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्या ठिकाणी असली पाहिजे. जेणेकरून कसं होतं माहिती आहे का, आज तुमच्याबद्दल कोणी नेगेटिव्हिटी पसरवली नाही पाहिजे. आज सरकार काय करेल, सरकार हेच प्रयत्न करेल की कशा प्रकारे आपण या आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न सरकार पूर्ण ताकदीने करेल.
वाद.
सरकार एकदा काय करेल, डिवाइड अँड रूल करेल. सरकार काय करेल मग म्हणतो संविधानातील लोकांना काय सांगेल की बघा यांनी बाबासाहेबांचा फोटो नाही लावलाय, असं म्हणजे द्वेष सरकार निर्माण करण्याचा प्रयत्न करत. त्याच्यामुळे मला त्यांना या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही तुमच्या मंचावर छत्रपती शिवरायांचा फोटो प्रतिमा तुम्ही तिकडे ठेवली आहे, त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांची प्रतिमा तिकडे असावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा तिकडे असावी, जेणेकरून हा लढा आरक्षणाचा आहे आणि या लढ्याला एक आपण राज्यव्यापी स्वरूप आपल्याला देता येईल. हीच मागणी मला त्यामार्फत आपल्यामार्फत त्यांच्यापर्यंत करायची आहे. आणि ज्यावेळी आपण या गोष्टी करू त्यावेळी या आंदोलनाला एक नवी दिशा मिळेल, एक नवीन चेहरा मिळेल, एक नवीन जोश मिळेल. तेच जर आपण केलं तर वेल अँड गुड. आणि नसेल तर कसं आहे की ज्या ज्यावेळी आरक्षणाचा प्रश्न येतो तेव्हा लोकांच्या मध्ये सगळ्यात पहिला आजच्या तारखेला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच नाव लोकांच्या डोक्यात येतं. आतापर्यंत आपण पाहिलं असेल की लोक आरक्षणाला नावं ठेवायची, म्हणजे लोक अक्षरशः आरक्षण, ज्यांना आरक्षण मिळतं त्यांना लोक डिवचायचे, आज तू काय फुकटमध्ये आला, तुला कोर्टामधून आलाय, असं करताना डिवचला जायचं. परंतु त्यांना हे नाही समजत जे दिवस त्यांना की त्यांना जे आरक्षण मिळतंय हे त्याचं प्रतिनिधित्व करतंय, त्यांना काय ते मोफत नाही मिळालंय. ते आरक्षण मिळण्यासाठी त्यांच्या पिढ्यांनी हजारो वर्ष गुलामी सहन केली, त्यांच्या जी गुलामी झाली त्यांना नेहमी दाबलं गेलं. आणि आज सुद्धा या राज्यामध्ये जाती व्यवस्था त्याच टोकावरती आहे. जेव्हापर्यंत जाती व्यवस्था पूर्णपणे नष्ट केली जात नाही तेव्हापर्यंत आरक्षण हे राहणारच आहे. आणि उलटा आपण जर समजा कोणता ओपन कॅटेगरीमधला कोणता बांधव असेल, जो तो जनरल कॅटेगरीमधला, जेव्हा तो एका SC ST किंवा OBC मधला बांधवाला जेव्हा तो असं म्हणतो की तू फुकट माल आहेस, तू आरक्षण आधी तुला फुकट येते, तेव्हा त्यांनी ह्या विचार केला पाहिजे की आपण ह्यांना नावं ठेवण्यापेक्षा आज जर आपण पाहिलं की आरक्षण फक्त एक नावापुरतं राहिलंय. आज एका प्रत्येक कॉलेजेसमध्ये सुद्धा म्हणा किंवा प्रत्येक ठिकाणी म्हणा, प्रत्येक ठिकाणी पैसे घेऊनच सगळ्या गोष्टी केल्या जातात.
बरोबर.
आरक्षण फक्त नावापुरतं राहिलंय, रिझर्व्ह सीट सुद्धा विकल्या जातात.
विकलं जातं.
ही या देशाची खरी गोष्ट आहे. परंतु यांनी सरकारने आतापर्यंत काय केलंय, आरक्षणाच्या मुद्द्यावरती म्हणा, धर्माच्या मुद्द्यावरती म्हणा, लोकांनी डिवाइड करून ठेवले, म्हणजे यांना राजकारण करायला यांना सोपं होईल. म्हणून या आंदोलनामार्फत मला हे सुद्धा सांगायचे आपल्या समस्त मराठा बांधवांना की आज आपण कोणत्या अशा प्रकारचं आपल्याकडून स्टेटमेंट जाता कामा नये की जेणेकरून आपल्या इतर आरक्षणवादी लोकांना त्याचा कुठं मनाला त्यांना त्रास होईल, त्यांना त्या गोष्टी लागल्या नाही पाहिजेत. आपण जेव्हा आरक्षण आपण आपली मागणी आपण प्रामुख्याने करावी. तुम्हाला संविधानाने पूर्णपणे अधिकार दिला, तुम्ही आंदोलन करा, तुम्ही उपोषण करा, तुम्ही निदर्शन करा, निषेध करा, सगळं करा, हा अधिकार तुम्हाला भारतीय संविधानाने दिलाय. परंतु इतर कोणाच्या आरक्षणावरती आक्षेप घेणं, तुलना करू नका.
तुलना करू नका.
तुम्हाला मिळेल ना मिळेल तो वेगळा प्रश्न. आणि तुम्हाला मिळण्यासाठी आज सर्व समाज सर्वजण प्रयत्न करतात की तुम्हाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे.
बरोबर.
तुमच्या प्रयत्नांना आज प्रत्येक समाजाचे लोक तुम्हाला हातभार लावतात तुमच्या प्रयत्नांना, परंतु तुम्ही असं कोणतंच पाऊल उचलू नका जेणेकरून लोकांना असं वाटेल की बाबा हे आमच्यावरती उलटतायत. कारण की सरकारला हेच सरकार सध्या करतंय. सरकारने ओबीसी वर्सेस मराठा वाद उभा करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या गोष्टीचा बळी सर्वसामान्य मराठा बांधव आणि सर्वसामान्य ओबीसी बांधव याचा बळी होऊ नये हीच माझी प्रामुख्याने अपेक्षा आहे.
खूप छान. म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं देखील म्हणायचंय की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथे त्यांनी ठेवलेली आहे, तिथेच जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील फोटो जरी ठेवला तरी सुद्धा जे आहे जास्त अजून लोक बांधव जे आहेत त्यांना सपोर्ट करतील.
हो, सपोर्टचा विषय कसा आहे बघा, छत्रपती शिवराय म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा, सर्व सर्वांचे आहेत, हे कोण एका दुसऱ्याचे नाही आहेत.
एक बरोबर.
परंतु आज जर आपण जो लढा देतोय आरक्षणाचा, त्या आरक्षणाच्या लढ्यासाठी बाबासाहेबांना सुद्धा खूप त्यांना कष्ट भोगावे लागले.
आरक्षण.
बाबासाहेबांना पण खूप विरोध झाला. आज ओबीसी आरक्षणाचे बाबासाहेबांना विरोध झाल्यामुळे बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता. बाबासाहेबांनी ओबीसी समाजासाठी राजीनामा दिला केंद्रीय मंत्रिपदाचा.
परंतु बाबासाहेबांनी तो लढा पुन्हा जिवंत केला आणि त्यांनी ठरवलेल्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या.
राजकीय मोड, नवीन मोड येऊ शकतो का सर?
त्याच्यामुळे
नवीन मोड, चांगला परिवर्तन येऊ शकतं का?
आता
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जर तिथे लागला तर या आंदोलनाला नवीन मोड येऊ शकतो?
हो या आंदोलनाला मला तरी असं म्हणजे मला तरी स्पष्टपणे हे सांगायचे की अजून ताकदीशीर बळ येईल. कारण की कसं असतं, बाबासाहेबांचं प्रतिमा तिकडे लागणं, फोटो तिकडे लागणं ह्याला यासाठी महत्व आहे, कारण की मुंबईसारख्या ठिकाणी मला किंवा महाराष्ट्रात आज तुम्हाला बोलू ना मी, लढणारं ज्याला म्हणतो आपण जे हक्कासाठी लढतात, एकतर ते मराठी असतात किंवा दुसरं ते आंबेडकरवादी असतात.
बरोबर.
हे दोनच समाज आपण आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण पाहिलं, आतापर्यंत आपण पाहिलं की आंबेडकर समाज त्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरायचा, आंदोलन करायचा, लढायचा. आणि आज मराठा बांधव सुद्धा रस्त्यावरती उतरून आंदोलन करायला लागले. त्याच्यामुळे आज या दोन्ही बांधवांनी एकत्रितपणे लढा लढला पाहिजे. आणि ज्यावेळी आपण आपल्या मागण्या करतोय, जरी आपली लोकसंख्या जास्ती असली तरी आपण त्याचा गर्व न बाळगता आपण हा विचार केला पाहिजे की आपण जरी 50% असू तरी आपल्याला 100% लोकांचा पाठिंबा पाहिजे, तर आपण या गोष्टीला अजून आपल्या मागण्यांना आपण अजून बळ देऊन आपल्या मागण्या नक्कीच त्यावेळी पूर्ण होतील. आणि हीच अपेक्षा याच कारणापोटी मला ही त्याच्यावरून अपेक्षा केली होती की म्हणजे अपेक्षा आता असंही करतो की त्या ठिकाणी जे मराठा बांधव असेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही आंदोलन कराल, आता इथून पुढे पण समजा जसं विविध ठिकाणी आंदोलन सुरू झाले तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ही लावा, जेणेकरून तिकडे लागली गेली पाहिजे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये म्हणतो ना आपण सरकार जे प्रयत्न करतंय सरकारला आपण उलथून लावू, म्हणजे सरकारच्या प्रत्येक निगेटिव्ह पॉईंटला आपण साईडलाईन करतील आपल्याला आपल्याकडे टीका करायला.
बरोबर. बरोबर. त्यांना काही जागाच मिळणार नाही काही वादविवाद करण्याची. बरोबर. तर मराठा आंदोलक सध्या सर्वसामान्य जनतेला देखील त्रास देत आहेत असं सध्या आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहे, यावरती तुमचं मत काय आहे?
आता मराठा आंदोलक त्रास देतात तर नेमकं कोणाला कसा त्रास होतोय आता हे स्पष्ट तुम्हाला असं करतो मी, कारण की त्रास कोणाला होणार माहितीये का? आता जे स्वतः आमच्या मुंबईमध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये बाहेरून आलेत, जे परप्रांतीय आहेत, आज त्यांना त्रास होतोय. त्यांना त्रास कोणाचा होतोय? जे या राज्याचे आणि या मुंबईचे मालक जे मराठी माणसं आहेत. आता आमच्या मराठा बांधव, आमच्या मराठी माणसं सगळे आम्ही एकच आहोत. आज जर आजपर्यंत मुंबई शहराने या परप्रांतीयांचं एवढं लोकसंख्या झेलली, आज आम्हाला कधी त्यांचा त्रास झाला नाही, तुम्हाला आता मराठा बांधवांचा त्रास होतोय, हा त्रास त्यांनाच होतोय फक्त की ज्यांना मराठी माणसाचा तिरस्कार आहे. आणि त्रास होणाऱ्यांना मला या मार्फत हे सांगायचे की ते आमचे मराठा बांधव आहेत आणि ते आमच्या महाराष्ट्र राज्यातलेच बांधव आहेत. ते कुठे तुमच्या दुसऱ्या राज्यातून आलेले लोक नाही आहेत, ते आमच्या राज्यातलेच बांधव आहेत. त्यांना पूर्णपणे अधिकार, त्यांना पूर्णपणे हक्क आहे आंदोलन करण्याचा. आणि राहिला त्रास देण्याचा, जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही सरकारला त्या गोष्टी सांगाव्या आणि सरकारने लवकर तोडगा काढून ह्या आंदोलनाला त्यांचा न्याय मिळवून द्यावा आणि हे आंदोलन संपेल. कोणालाच हौस नाही तिकडून हे करायची, उपाशी कुठे घर कुटुंब सोडून इकडे यायची. लोक इकडे का आले? त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी लोक इथं आले. आणि ज्यांना कोणाला त्रास होत असेल त्यांनी खुशाल मुंबई सोडून देऊन त्यांनी आपल्या आपल्या राज्यात तुम्ही निघून जा, परंतु तुम्ही पुन्हा जर मराठा आंदोलकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करा तर मराठा आंदोलक खपवून घेणार नाही, कारण की त्या आंदोलकांचा हक्क आहे आणि त्यांना तो हक्क आम्ही देतोय. तो मुंबईमध्ये बांधव देत आहे तर तुम्ही बोलणार बाहेरचे उपरे कोण तुम्ही?
तुम्ही जे परप्रांतीय लोक तुम्ही आहात, तुम्हाला कोणी अधिकार दिला मराठा आंदोलकांना नावं ठेवण्याचा? आज हे गोष्टी काय झालं म्हणजे जे पेड मीडियाज आहेत आणि त्याचबरोबर जे हे आहेत ना, म्हणजे आपण बोलतो ना आपण हिंदी चॅनल्स, त्यांनी मोस्टली सध्या हा खेळ केलाय की मराठा आंदोलकांनी गाड्या थांबवल्या, मराठा आंदोलक असं करतं. त्यांना मी जर बोलतोय केलं तर करून द्या, तुम्हाला त्रास होतोय तुम्ही सरकारला विचारा, सरकार का त्यांना त्रास देत आहे, त्यांना जेवढा त्रास होतो तेवढा ते तुम्हाला त्रास देते, तुम्ही सरकारला ते जबाब विचारा काय आहे काय नाही ते. उगाच मराठा आंदोलनाला बदनाम करतात. आणि मराठा आंदोलक हे शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी आंदोलन केले. मराठा आंदोलन जर आपण पाहिलं असेल, त्यांनी 50हून अधिक आंदोलनं केली होती, मराठी क्रांती मोर्चाचे आंदोलन सगळे शिस्तबद्ध, लाखो लाखोंचे मोर्चे निघाले, सगळे शिस्तबद्ध आंदोलन होती, एकानेही आंदोलनाला कुठेही गालबोट लागला नाही. आणि तुम्ही आज त्या आंदोलकांना नावं ठेवताय, ते त्यांच्या न्याय हक्कासाठी तिकडे आले, त्यांना नावं न ठेवता
सर, आज त्यांची मोठी संख्या दिसत असेल परप्रांतीयांना, म्हणून त्यांना असं वाटत असेल.
परप्रांतीयांना घाम फुटलाय, परप्रांतीयांना वाटायला लागलं आता हे लोकांनी जर फिरले आमच्या विषयावर आणि आम्हाला पळून लावलं तर आमचं काय व्हायचं
बरोबर, कारण खूप मोठ्या संख्येने लोक जमले तिथे आणि हे तर क्षुल्लक आहे, बोटावर मोजण्या इतके, अजून आले नाहीये.
नाही. हेच उलट या गोष्टीतून परप्रांतीयांनी हे शिकलं पाहिजे की तुम्ही जर पुन्हा एकदा जर तुम्ही याच्या पुढे जर विचार कराल की मराठी माणसांना आपण त्रास देऊ तुमच्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीजमध्ये, इतर कुठेही ठिकाणी, तेवढं लक्षात ठेवा की आमचा एक समाज, फक्त आमचा एक समाज एवढ्या संख्येने तो उतरतोय त्यांच्या हक्कांसाठी. तर ज्यावेळी विषय आमचा मराठी भाषेचा येईल त्यावेळी कसे येतील ते तुम्हाला झेपणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे मराठा आंदोलकांना बदनाम करण्याचं काम, षडयंत्र हे सगळ्या प्रसारमाध्यमांनी आणि लोकांनी थांबवलं पाहिजे. ते त्यांच्या न्याय हक्कासाठी तिकडे आहे. आणि तुम्हाला त्रास होत असेल तुम्ही सरकारकडे मागणी करा, सरकारला विनवण्या घाला, सरकारच्या पाया पडा, काही करा, पण त्यांना न्याय मिळूपर्यंत ते तिकडे थांबतील आणि त्यांना पूर्ण अधिकार तिकडे थांबण्याचा.
आज आपण जो मराठा आंदोलकांचा विषय घेतला तो विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. आपल्या बदलापूर शहरामध्ये देखील अनेक मराठा बांधव राहतात, मराठा समाज आहे, तर त्या आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या भूमिका नक्कीच मांडू शकता. कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्कीच देत चला. आणि या मराठा आंदोलनाला जो आहे तुमचा पाठिंबा आहे की नाही ते देखील आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, धन्यवाद.